नमस्कार. तर चाललंय आता, आवरलंय स्वयंपाक, हे सगळं आवरलंय, झाडलोट झाली, भांडे झाले. तर कपडे राहिले धुवायची, कपडे पण होतात त्या टायमिंगला, पण म्हणजे आता पावणे बारा झाले. तर तर आमच्या भैयाची आंघोळ राहिलेली म्हणून जरा उशीर झालाय कपड्यांना, कारण रात्री त्याची तब्येत बरी बरोबर नव्हती. तर त्याची लवकर असते आंघोळ, त्याला शाळेत जायचं असतं, त्याची पा बाराला शाळा असते, दौंडला जातो शाळेला. तर रात्री जरा उलट्या ते झाले त्याला, त्याच्यामुळं जागरण झालं. तर आत्ता उठलाय साडे अकरा बारा साडे अकरा वाजता उठलाय. तर चालले आंघोळ. तर आता बघू त्याला जेवायला वाढते. तर आता पाणी वगैरे काही सुटणार नाही, पाणी कालच सुटलं होतं आणि दिवसाआड पाणी येतं. तर पाणी भरून घेतलेलं आहे सगळं. आणि आमच्या इकडचं वातावरण असं आहे, बघू शकता इकडं पलीकडचं, म्हणजे पलीकडचं तिकडं घर आहे, एवढी काही दिसत नाही. म्हणजे आमच्या घराला असं सगळं हे असं कंपाऊंड असल्यासारखंच आहे, कंपाऊंड नाही पण असं पॅक आहे. इकडून पाठीमागच्यांचं घर आहे, म्हणजे असं पॅक असल्यासारखंच आहे. तिकडून आमचे बाथरूम वगैरे, त्याच्यामुळे तिकडून पण पॅक आहे, भिंत आहे, तिकडे एक दार आहे. तर आमच्या इकडे यायला फक्त एकच रस्ता इकडून आहे, ते तिथून बोळीमधून. तर कसं आहे आमच्या इकडचं वातावरण बघा. आणि जागा नाही आम्हाला एवढी, तर आपले जेवढी जागा आहे त्याच्यातून थोडीफार आपली झाडं लावले. तर तर आता हे वांग्याची झाडं पिवळी झाले तर, आणि वांगी पण थोडी अशी हे अशी काय म्हणतात त्याला, निबर यायला लागलेत. तर आता झाडं आपल्याला कटिंग करायचे. बघू आता पोरं जेव्हा घरी असेल तर मला एकटीला कंटाळा येतो असं काय काम करायचे म्हणले, पोरं मदत करू लागतात आणि जरा आयडिया पण करतात की कसं काय करायचं, काय लावायचं काय नाही. तर गेल्या वेळेस आम्ही हे केलं तर बारक्या पोरांनी धन वगैरे टाकलं होतं, तर कोथिंबीर पण चांगली आली ती. तर कढीपत्ता पण चांगला आलता. तर कढीपत्त्याचे का असे आळे लागून पानच खाल्ले तर तर त्याला काय उपाय असतो तर सांगा. चांगला आलता. आणि हे बऱ्याच वर्षांचं झाड आहे, मी आपलं दौंडून आणलं होतं, लय छोटस होतं. आणि त्याच्यात तीन चार जागा झाल्यात बदलायच्या, म्हणजे नाही का असं जागा ऍडजस्ट करण्यासाठी इथून तिथं तिथून इथं असं करावं लागतं. तर आता आणि हे गुलाबाचं झाड तर तुम्हाला सांगितलं, त्याला फुलं पण लागत नाही, नुसतं वाढतं का कुठं चालली फांदी द्यायची का, फुलं पण लागत नाहीत. तर आणि सदाफुली तर माहिती आहे, सदाफुलीला भरपूर फुलं लागतात. आणि त्याचं काय गजरा वगैरे करतात, गजरा तर नाहीत करत बहुतेक, पण झाडाला छान वाटतं. आता याला कटिंग करायची आहे झाडांची. तर वांगे कालच काढली होती मी. तर चला भैयाला वाढून जेवण करा, आता बारा वाजले तर त्याला जेवायला देते. आणि भाजी केली मी सकाळी, शेपूची भाजी केली.
आणि तोच राहिला जेवायचा. आमचं जेवण झालेलं आहे, त्यांनी डबा नेला आणि यशनी पण डबा घेऊन गेला शाळेत. तर आता तोच राहिला जेवायचा, मी पण जेवण केलेलं आहे. तर त्याला वाढते आता जेवायला. आणि दोन तीन भांडे राहिलेत घासायची, तर ते आता नंतर घासल त्याचं जेवण हे झाल्यावरती. आता काय काम मी सगळं आवरले, कपडे राहिले. तर तर आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा आणि आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. तर चालतंय मग, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.